नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही चिरनेरच्या गणपतीच्या मंदिरात जाणार आहोत. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. इथं बाबू आहे. अरे उठला. आता बाबूची तयारी करूया मंदिरामध्ये जायला. चल. तर आता आम्ही चाललो मंदिरामध्ये. ही अशी ताट सजवलं आहे आणि हे एकवीस मोदक आहेत. हे बघा चाललो आम्ही. बालाला रेडी केला आहे दोघी. आज आज पहिल्यांदा गेला रेडी.
हसतंय.
इथं पण माझी आता तयारी झालेली आहे.
आमची सगळ्यांची झाली आता.
झाली तयारी सगळ्यांची आमची.
यांची ते तयारी होत नव्हती लवकर, तर ते आम्ही आता केली.
नाही, माझी झाली तयारी.
आमची बाळाची दररोज लवकर झाली तयारी.
आणि हे इकडं एकदम ॲटिट्यूड मध्ये चालत आहेत. चला आता आम्ही गार्डन बसतो.
हा,
हा नाही तर बाबूला मम्मीने आणला आता बाबूला. बाबूला घेते पुढं माझ्याजवळ.
इकडे तोंड कर आई, इकडे हवा लागेल किती. हा, थांब, ताट घेऊन येते ते.
चला.
बिर्याणी आता काय काय घातलंय लोकांनी सगळा.
मम्मी आहे इथं, वहिनी आहे. आम्ही चालून सगळी गणपतीच्या मंदिरात चिरनेरला. तर आता आम्ही चिरणे गावामध्ये एंट्री करू. हा प्रवेशद्वार आहे महागणपती. चला. आता आम्ही मंदिराकडे पोचलो. आता जाऊ आम्ही तिथं. गर्दी कितीला आहे?
पन्नास.
हा मंदिर श्री क्षेत्र महागणपती चिरनेर. तर चला आता जाऊया आपण. आज विनायक चतुर्थी आहे. कुत्रेच दिसत इथं, कोणच दिसत नाही, आम्हीच आहोत फक्त. तिथंच ठेवा. मस्त दर्शन ना असा भेटला पाहिजे. त्याच्याशी काढ त्याला मम्मी ना, टेकव डोका त्याचा. तिथंच टेकव.
बापाची बापाची बापाची
काय झालं?
आई भाऊ जोडी ना या.
हात लावा ताईंच्या हाताला.
दुर्वा नाही ठेवला, दुर्वा वाहून दे पायाशी ठेवला. जुडी आहे ग, जुडी आहे ती वावडी.
आई भाऊ जोडी ना या.
हात लावा ताईंच्या हाताला.
दुर्वा नाही ठेवला, दुर्वा वाहून दे पायाशी ठेवला. जुडी आहे ग, जुडी आहे ती वावडी.
असं दर्शन भेटला पाहिजे सुखान. मग मी पण इथं मम्मी बसली बाबूला घेऊन. आता मम्मी पाया पडते. अगोदर वहिनीने घेतला पाया पडून. बाबू मावहिनीकडे आहे. ही बघा ओंकारची बेटी, अं, दादा तुझी बेटी इथं आली.
आता ती घरी न्यायची आमच्या ओंकारला.
फायनली दर्शन वगैरे झालं आमचं मस्त पैकी एकदम.
फायनल दर्शन झाला. आता आम्ही जेवायला बसलो इथं.
जेवायला देत नाही आम्हाला कोण.
आम्ही बसलो ना जेवायला इथं.
ते भाऊ आले तर आम्हाला सोडायला, यांचा मित्र आहेत. भाऊ त्यांची गाडी घेऊन आम्हाला आमच्या गाडीपर्यंत सोडायला आले. अरे देवा, दुकान उठला जाता जाता. अय दुकान उठला.
तुम्ही भाऊ टाइमपास केला. या काय मला चिंच पाहिजे होती.
चिंच शैनी चिंच शैनी सांगत होती तिथं, मला चिंच पाहिजे, मला चिंच पाहिजे.
चिंच संपली. चांगला गेला तो. नाही बसला गेला सगळं.
मस्त दर्शन झाला, गर्दी नाही काही नाही. ते भाऊ सोडायला आलं आता गाडीजवळ आमचे. आज चाललो आम्ही घरी. घरी जेवतो, हो जेवतो आणि झोपतो मस्तपैकी.
घरी गेलो आम्ही आता जेवणार.
आता बरं येऊ नेक्स्ट टाइम.
पटकन दर्शन घ्यायला.
दादांचा मित्र भेटलेला आम्हाला. दादा तुमचा मित्र भेटलेला चिरनेरचा.
आणि ती काय ती?
इथं वहिनी भजी करते. हो झाला का नाही? भूक लागली. फायनली घरी आलो, जेवलो. अगोदर मला जाम भूक लागलेली, आम्हाला टाइम पण झालेला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ वगैरे काहीच काढली नाही. डायरेक्ट आता हा व्लॉग एंड करते. बाबूला झोपवतात. चला बाय बाय.